नांदुरा आठवडी बाजार परिसरात घाणीचे साम्राज्य कायम, 153 नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली तक्रार. स्वातंत्र्यदिनाला कचरा नेऊन जिल्हाधिकारी व पालिका कार्यालयात टाकणार, भाऊसाहेब बावणे यांचा इशारा. नांदुरा आठवडी बाजारात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नगरपालिकेला अनेक तक्रारी करण्यात आल्या, परंतु दखल घेण्यात आली नाही. अखेर 153 नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. नगर परिषदेच्या निष्काळजी अधिकाऱ्याविरोधात संतप्त नागरिकांनी इशारा दिला असून स्वातंत्र्यदिनाला कचरा नेऊन जिल्हाधिकारी व पालिका कार्यालयात टाकणार असल्याचे भाऊसाहेब बावणे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. नांदुरा शहर आणि आठवडी बाजार परिसरात गेल्या अनेक दिवसापासून अक्षरशः घाणीच्या साम्राज्यात बदलले आहे. रस्त्यावर व नाल्यांमध्ये साचलेला कचरा, दुर्गंधी, डास व कीटकनाशकाचा प्रादुर्भाव या सर्वांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तक्रारीचा पाऊस पडूनही नगर परिषदेतील मुख्याधिकारी, आरोग्य अभियंता, आरोग्य निरीक्षक, बांधकाम अभियंता आणि मुख्य लिपिक यांनी कानावर हात ठेवले आहेत. म्हणून शहरातील 153 नागरिकांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल करून स्पष्ट इशारा दिला आहे. आता यावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.